राम राम मंडळी, कसे आहे? मस्त ना? आज आपला काश्मीर टू कन्याकुमारी रन तयारीचा आठवा दिवस आणि मी माझं हे सगळं आवरून निघालोय जिमला. इकडं खाली येताच बघून घेतलं पार्किंगमध्ये वस्तादांची गाडी आहे की नाही. नाही दिसली. पहिलं वरती आलो जिममध्ये आणि आपला प्रोटीन बार खाऊन घेतला. मग काय, तोपर्यंत इकडं वस्तादांची एंट्री झाली होती. वस्ताद बोलले, या, तुमचं स्वागत आहे 2 दिवसाच्या आरामानंतर. मग काय, इकडं जिममध्ये आलो आणि वस्ताद बोलले, आज तुला डेडलिफ्टचे चार सेट मारायचे आणि हॅमस्ट्रिंगचे चार सेट मारायचे, त्यानंतर सायकलिंग करायची आहे. मग मी हे सेट पूर्ण करून घेतले आणि तिकडं सायकलिंग करायला जायचं होतं. मी डंबल स्टिपचे चार सेट घेतले, ते मारून मग सायकलिंग केली. आणि आपल्याला वस्तादांनी जरा सांगितलं होतं थोडी पोजिंग द्यायची. मग इकडं लगेच स्टिचिंग केली आणि वस्ताद बोलले, चल ट्रायसेपची पोजिंग देऊ. मग काय, इकडं आलो आणि मस्त ट्रायसेपची पोजिंग दिली. वस्ताद बोलले, वैभ्या, तुझी पण बॉडी बनायला लागली बरं का आता. मग मस्त इकडं आलो आणि आपलं वे प्रोटीन पिऊन घेतलं आणि लगेच आपल्याला इकडं रूमला जायचं होतं. आज आपल्याला अंडी घ्यायची. मग 2 कॅरेट अंडी घेतली आपण, 300 ग्रॅम चिकन घेतलं आणि एक दह्याचं पाऊच घेऊन रूमला आलो. पटकन अशी अंडीची कॅरेट कॅरेटमध्ये ठेवून दिली. लगेच 300 ग्रॅम चिकन बनवून आणि खाऊन घेतलं. आपल्याला आराम करायचा होता आणि 4, 4:30 वाजता लगेच ग्राउंडला जायचं होतं. 4पर्यंत आराम केला आणि 4:30 वाजता लगेच ग्राउंडला निघालो. इकडे ग्राउंडला मस्त आलो, पाणी मारलेलं होतं ग्राउंड. आज आपण 1 तास 40 मिनटं रनिंग केली आणि दोर उड्या आपल्याला मारायच्या होत्या. मग ते दोर उड्या मारून घेतल्या आणि आजचं वर्कआउट फिनिश केलं. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला? लाईक, फॉलो, कमेंट, शेअर करा.